आज बीड जिल्हा नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सत्कारासाठी आपण इथे जमलो आहे. तरी सन्माननीय विचारमंच तसेच माझ्या अंबाजोगाई तालुक्यातील व शहरातील बहादर मतदार बंधूंनो, पहिल्यांदा मी तुमचे आभार मानेन की अंबाजोगाई तालुक्यात व अंबाजोगाई शहरामध्ये बाप्पांना भरघोस मताने विजयी केले, त्याबद्दल मी आपले आभार मानेन. बाप्पा, अंबाजोगाई तालुक्यामध्ये शासकीय अधिकारी जे आता गवळी साहेबांनी सांगितलं, असं म्हणजे एखाद्या व्यक्तीची अशी ही झाली की घरात बसूनच पूर्ण शासकीय अधिकाऱ्याला घरी बोलून घ्यायचं आणि शेतकऱ्याचा D P Bappa M S C B ऑफिसला शंभर शंभर डी पी असताना सुद्धा शेतकऱ्यांना जुने डी पी ते त्यालाच कलर मारून वितरण केले जातात. तरी मी आपल्याला विनंती करेन की याकडे म्हणजे शेतकऱ्याचा असा ज्वलंत प्रश्न आहे, शेतकऱ्याला काय पाहिजे? लाईट, पाणी. कारण आपला शेतकरी बीड जिल्ह्यातला इतका होरपळून गेलेला आहे, अगोदरच नैसर्गिक त्यांच्यावर संकट आलेलं आहे. तरी मी बाप्पांना विनंती करतो. तसेच अजून एक विनंती करेल बाप्पा तुम्हाला पर्सनली, अंबाजोगाई योगेश्वरी देवल कमिटी कमिटीमध्ये जे आर्थिक व्यवहार चाललेला आहे त्याकडे सुद्धा आपण पर्सनली लक्ष द्यावे. तरी शिवसैनिक शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सदैव सदैव महाविकास आघाडीमध्ये मेहनतीनं काम करू आणि येणाऱ्या विधानसभेत सुद्धा पक्षाने जो बी उमेदवार देईल त्या त्या महाविकास आघाडीचा एक सर्व पक्ष सर्व पदाधिकारी मेहनतीनं आम्ही तुमच्यासाठी काम करू. हातात पेटलेली मशाल घेऊन तुतारीधारक माणसाला आम्ही इथून पुढं तुमच्या खंबीर सोबत आहेत. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.